आज सायदे वाघ्याची वाडी येथील ग्रामस्थ सखाराम रेरे सर, माजी विस्तार अधिकारी यांचे चिरंजीव डॉक्टर सचिन रेरे यांनी वैद्यकीय क्षेत्रातील MD पदवी प्राप्त केल्याबद्दल आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती आणि सायदे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी डॉक्टर सचिन रेरे यांचं अभिनंदन केलंय आणि शुभेच्छा देताना सांगितलंय की आपल्या भागातील आदिवासी मुलानं वैद्यकीय क्षेत्रात उत्तुंग यश संपादन केलंय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हाला देव दिसत नाही, पण वेळ आली की आजारपणामध्ये डॉक्टरच देव असतो. त्यामुळे आपण या डिग्रीचा वापर समाजाची सेवा करण्यासाठी करावा, अशी अपेक्षा देखील वाघ यांनी व्यक्त केली आहे. यावेळी प्रल्हाद कदम यांनी सांगितलंय की रेरे परिवार कायमच सामाजिक क्षेत्रात आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. डॉक्टर सचिननं हा वारसा पुढे चालवला आहे. तसेच निलेश झुगरे यांनी देखील डॉक्टर सचिनला शुभेच्छा देताना सांगितलंय की डॉक्टर सचिनचा आम्हा गावकऱ्यांना अभिमान वाटतो आणि आनंद देखील झालाय. डॉक्टर सचिन रेरे यांनी मिळवलेलं यश याबद्दल सर्वांकडूनच कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला प्रदीप वाघ उपसभापती, ज्येष्ठ नेते प्रल्हाद काका कदम, सामाजिक कार्यकर्ते निलेश झुगरे आदींसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी सौरभ कांबडी, पालघर.